आमच्याकडं प्रदीप काका आणि काकू आले आहेत. तर प्रदीप काका म्हणजे माझ्या पप्पांचे एकदम जवळचे मित्र, पण ते आमच्या सख्ख्या काकांसारखेच आहे आमच्यासाठी. आणि मी तुम्हाला भेटवते त्यांना.
तिथं तिथं सोडायचं औषध सोडायचं.
काका, हाय करा. आणि काकू पण दाखवते.
म्हणजे इथे जर तिला आता चांगलं ऍडमिशन मिळालं तर काही.
काकू, हाय करा एकदा. आणि इकडं आकांक्षा, तिचं काम चालू आहे, बसलोय आम्ही. आणि ही मम्मी, चिक्कू. आम्ही बसतो आता, गप्पा मारतो छान. काकू खूप दिवसांनी आले आहेत. काका आले होते त्या दिवशी पण, पण आम्ही नेमकंच मामाच्या इकडून आलतो. मला काही ब्लॉग नाही घेता आलं तेव्हा.
A few moments later.
होतं. तर गिरीशनी माझं आज परत फोटोशूट करून दिलं. आणि आता आम्ही मध्यमेश्वर मंदिर म्हणून एक मंदिर आहे इथं नेवाशात, तिथं चाललो आहे. दर्शन पण घ्यायचं आणि तिथं छान लोकेशन आहे एक ठिकाणी, तिथं पण मला थोडे फोटो काढायचे आहेत. तर मी ते फोटो अपलोड करेल तेव्हा तुम्ही बघा. आता माझा फोटोशूट पण झालंय आणि आम्ही आलोय आता. अंधार पडलाय पूर्ण, 7:30 8 झालेत आणि घरी आलो. आता मी आवरते. छान छान फोटो काढलेत, अपलोड पण करेन मी आणि ब्लॉगमध्ये पण दाखवेल तुम्हाला, टाकेल मी फोटो. मम्मी स्वयंपाक करतीये, मम्मी शेगडीवर स्वयंपाक करतीये गाईज. आणि हा चिंगू पप्पा आहेत वाटतं. आलंय कोणीतरी, गाडी होती. आणि आकू.
आणि मी कधी पण आवरली, तयार झाले ना, लगेच नंतर माझं डोकं ते दुखायला लागतं, म्हणून मम्मी माझी आधीच नजर काढून ठेवते. पण मम्मी आता नजर काढत होती माझी, बळच बळच बसवलं मला. आणि खरंच मला तर खरंच आम्हाला तर याच्यावर विश्वास आहे खरंच, तुम्हाला आहे का नाही मला नाही माहिती, पण ठेवायला पाहिजे थोडा तरी.
आणि असं कधी होतच नाही, आम्ही गावाकडं आलो नाहीतर कुठं गेलो आणि आजारी पडलो. म्हणजे मी आणि गिरीश तसंच झालंय. गिरीश आणि मी आता आजारी पडलोय आणि आकांक्षाचं बरं आहे. आता तिलाच कामं करावं लागतील सगळे. आता ती भरती बसतीये आणि आम्ही आराम करणार. गिरीशची ब्लड टेस्ट करताय आता. काय माहिती त्याला काय झालंय, व्हायरलच असेल बहुतेक, कारण त्याला आणि मला सेम सर्दी वगैरे झाली, फक्त त्याला ताप जास्त येतोय. बघू आता काय रिपोर्ट येतील काय नाही. आणि तो ब्लड टेस्ट करायला आलाय, तो आमच्या मामाचाच मुलगा आहे. त्याला त्याची लॅब आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही टेन्शन नाही. त्यालाच बोलवत असतो घरी आम्ही ब्लड चेक करायला. मला तर बरं वाटतं आता, गिरीशलाच थोडं जास्त झालंय, बघू. मी ना गिरीशला घेऊन हॉस्पिटलला आली आहे. गिरीशला सलाईन चालू आहे. काल रात्री पण सलाईन दिलं होतं त्याला, आज पण द्यायचं आहे. आणि पप्पांचं पण थोडं बरं नाही. आता एक घरात असं असतं ना, एकाला झालं तर दुसऱ्याला होतं, दुसऱ्याला होतं असं. तर आता पप्पांना पण थोडं बरं नाही वाटत आहे. मग मी आली त्याच्यासोबत आणि त्याचं सलाईन संपल्यावर जाऊ मग घरी. तोपर्यंत बस टाइमपास करा तिथंच. हॉस्पिटल पूर्ण खाली आणि व्हायरल झालंय फक्त, बाकी दुसरं काही नाही झालंय. आलोय घरी आता. गिरीशची ट्रीटमेंट पूर्ण झाली आहे आणि सलाईन संपले त्याचे आणि बरं वाटतंय आता त्याला, जास्तच बरं वाटतंय त्याला. लगेच उड्या मारायला लागला आल्या आल्या. मला गाडीतून उतरायचंय, त्यांनी या सरड्यापाशी गाडी लावली. मी तुम्हाला सरडा दाखवते मुद्दा. बघा, मला याची भीती वाटती सरड्याची, पालीची, म्हणून त्यांनी इथंच. मी त्याला म्हणतीये गाडी काढ, मागं घे थोडी, तरी पण ऐकत नाहीये.
A few moments later.
मसाला काढतीये मम्मी आणि अक्की इकडून स्वयंपाक चपात्या करतीये आणि मी इथं बसून लाटतीये कट्ट्यावर. मी भाजतीये, ती लाटतीये आणि काकू आला इकडं, काकू बसलाय. माझं पण अवतार तसंच आहे. अक्की एवढ्या भारी चपात्या करते ना गोल गोल, मला येतच नाही. आम्ही आवरतो आता, जेवण वगैरे करतो आणि.